नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या वीस तारखेच्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. म्हणजे होतं काय, नाना सुरुवातीला ऋषिकेश जानकी यांना सांगतात की काल मला सारंग रिक्षात भेटला होता आणि त्याने मला सगळं समजून सांगितलं आहे, त्याच्यामुळेच मी तुमच्या दोघांच्या लग्नाला तयार झालो आहे. मात्र ते विचारतात की तू असं का करतोयस? मग त्यावेळेस ऋषिकेश सांगतो की ऐश्वर्याकडे जानकीची आई आहे, तिने तिला किडनॅप केलं आहे आणि आम्हाला ती सारखी तिला मारायची धमकी देत आहे, त्यामुळे आमचा नाईलाज झाला आहे आणि आमचा हा प्लॅन आहे, तिच्याकडे एकदा वधून घेतलं ना की सा जानकीची आई कुठे आहे, मग आपण बघू काय करायचं ते. मग मात्र पुढे आपल्याला दिसतं की ऋषिकेश आणि जान ऋषिकेश आणि ऐश्वर्याच्या लग्नाची संगीत सेरेमनी सुरू असते. त्यावेळेस अँकरिंग करत असते जानकी आणि मग जानकी अँकरिंग करताना पहिलं डान्स कोण करेल असं सांगत असतानाच ऐश्वर्या म्हणते पहिला डान्स मी आणि ऋषिकेश करणार, कारण आमचं लग्न आहे. ऋषिकेश सुरुवातीला आढेओढे घेतो, म्हणतो आपला डान्स कुठला हे पण ठरलेलं नाही आहे, पण तू डायरेक्ट आपला डान्स करायचं म्हणते. मात्र ऐश्वर्या ऐकत नसल्याने दोघे छानपैकी डान्स करतात. बाहेर मात्र सारंगला भेटतो सौमित्र आणि तो त्याला म्हणतो ठरल्याप्रमाणे आपल्याला वागायचं आहे, आज आपल्याकडे आजचीच रात्र आहे फक्त आणि आजच्याच रात्री आपल्याला ऐश्वर्याकडनं बदलून घ्यायचं आहे की जानकी वहिनीची आई कुठे येते. मग काय इकडे डान्स वगैरे सुरू होतो, तिकडे सुमित म्हणजे जानकी सौमित्र आणि अवंतिकासोबत ऐश्वर्या कशी वागली हे त्यांच्या डान्सद्वारे दाखवून देत असते, की ॲक्सिडेंट केला वगैरे वगैरे वगैरे. आणि एका क्षणी ते लाईट घालवतात आणि त्यावेळेस ऐश्वर्या दिसतं बाजूला बसायला सारंग, त्याचा भयानक चेहरा चेहरा सगळे डाग रक्ताचे वगैरे, त्याला पाहून ती जोरात किंचाळते आणि बेशुद्ध पडते. आणि मग जानकी आणि ऋषिकेश तिला तिच्या रूममध्ये आणतात. जानकी ऋषिकेशला म्हणते की ठरल्याप्रमाणे तुम्हाला सगळं करायचं आहे, मग ती ती निघून जाते. मग ऋषिकेश ऐश्वर्याची काळजीपूर्वक चौकशी करतो, बाई तू व्यवस्थित आहेस का असं म्हणतो आणि तिला सरबत प्यायला देतो. आणि मित्रांनो खाली जानकी सांगत असते की आमचं ठरलेलं आहे, ऋषिकेश तिला एक सरबत प्यायला देतील आणि त्या सरबतमध्ये आहे गुंगीचं औषध, म्हणजे ते गुंगीत असल्यानंतर तिला काय कळणार नाही काय बोललं जाते आणि ती खरं खरं बोलून जाईल. आणि मित्रांनो तिकडे मात्र माया आणि लताकूचा वेगळा प्लॅन ठरला असतो. म्हणजे माया काहीतरी विचारत असते तोपर्यंत लता काय करते, सगळ्या घरामध्ये रॉकेल टाकते आणि मायाला दिसतं वास येतो रॉकेलचा, म्हणून ती बघायला येते आणि ती बघते की लता कोणी सगळ्या घरामध्ये रॉकेल शिंपडलं आहे आणि काडीपेटी घेतली आणि काडीसुद्धा पेटवली आहे. ती त्यांना रोखायचा प्रयत्न करते, मात्र लता काकू तिला ज्या जोरात दूर ढकलते आणि आग लावते आणि सगळ्या घरामध्ये आग लागते. माया पार घाबरून जाते, ती जोरात दार होते, दादा दार उघडा, दादा दार उघडा, घरामध्ये आग लागली आहे. दोन मिनटं कोणीच येत नाही, तोपर्यंत लता सुद्धा बेशुद्ध पडायला लागतात. मग थोड्या वेळानंतर माणूस येतो आणि तो एक पोतं काढतो, त्या पोत्याने आग विझवायला लागतो. मात्र लता काकूचा प्लॅन वेगळा असतो. ती मनामध्ये विचार करते ही संधी आहे इथून पळून जायची आणि दोघे तिथून बाहेर सटकतात. आणि मित्रांनो इथे आजचा हा धमाकेदार भाग संपतोय. म्हणजे बघूया आता उद्याच्या भागामध्ये जानकीचा जो प्लॅन असतो ऐश्वर्याकडनं खरं काय बदलून घ्यायचा तो सक्सेसफुल होतो की नाही. आणि तिकडे लताकू आणि माया घराबाहेर पडतील की नाही? तुम्हाला काय वाटतं? त्या बाहेर पडतील आणि ऐश्वर्या सगळं सांगेल का? बघूया पुढच्या भागात काय होत होते. त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला ही मालिका आवडत असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.